Hello dear friends, welcome back to my YouTube channel Education is Art. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी इतिहास धडा सातवा स्वराज्य स्थापना याची प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. तर चला मग स्टार्ट करूया. स्वाध्याय प्रश्न क्रमांक 1, गटात न बसणारा शब्द शोधा. 1, पुणे, सुपे, चाकण, बंगळुरू. उत्तर आहे बंगळुरू. 2, फलटणचे जाधव, जावळीचे मोरे, मुधोळचे घोरपडे, सावंतवाडीचे सावंत. उत्तर आहे फलटणचे जाधव. 3, तोरणा, मुरुंबदेव, सिंहगड, सिंधुदुर्ग. उत्तर आहे सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक 2, चला लिहिते होऊया. त्यात आहे 1, शिवाजी महाराजांवर वीरमाता जिजाबाईंनी केलेले विविध संस्कार लिहा. उत्तर, वीरमाता जिजाबाईंनी शिवाजी महाराजांवर पुढील विविध संस्कार केले. 1, शील म्हणजे शुद्ध चारित्र्य. 2, सत्यप्रियता. 3, वाक्यचातुर्य. 4, दक्षता. 5, धैर्य. 6, निर्भयता. 7, शस्त्रप्रयोग. 8, विजयाकांक्षा. 9, स्वराज्याचे स्वप्न. हे आहे उत्तर प्रश्न क्रमांक 1चे. 2, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून केली. उत्तर, भौगोलिक परिस्थितीचा फायदा घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून केली. प्रश्न क्रमांक 3, शिवाजी महाराजांचे सवंगडी व सहकारी यांची यादी करा. उत्तर, शिवाजी महाराजांचे सवंगडी व सहकारी येसाजी कंक, बाजी पासलकर, बापूजी मुद्गल, नन्नेकर देशपांडे बंधू, कावजी कोंढाळकर, जीवा महाला, तानाजी मालुसरे, कान्होजी जेधे, बाजीप्रभू देशपांडे, दादाजी नरसप्रभू देशपांडे. प्रश्न क्रमांक 4, शोधा आणि लिहा. शहाजीराजांना स्वराज्य संकल्प का म्हणतात? उत्तर, परकीय लोकांच्या सत्ता उलथवून स्वराज्य स्थापन करावे ही त्यांची तीव्र इच्छा होती. त्यासाठी शिवरायांना राजा बनवण्यासाठी त्याने उत्तम शिक्षण देण्याची व्यवस्था केली होती. म्हणूनच शहाजीराजांना स्वराज्य संकल्पक असे म्हणतात. 2, शिवरायांनी आरमार उभारणीकडे लक्ष का दिले? उत्तर, सत्तांशी संघर्ष करायचा असेल तर आपले प्रबळ आरमार उभारले पाहिजे याची शिवरायांना जाणीव झाली, म्हणून त्यांनी आरमार उभारणीकडे लक्ष दिले. प्रश्न क्रमांक 3, शिवरायांनी आदिलशहाबरोबर तह का केला? एकाच वेळी आदिलशाही आणि प्रबळ मुघलांशी या दोन सत्तांशी लढा देणे योग्य राहणार नाही, हे लक्षात घेऊन शिवरायांनी आदिलशहाबरोबर तह केला. प्रश्न क्रमांक 4, शिवाजी महाराज पन्हाळगडावरून कसे निसटले? उत्तर, जीवा काशीद हा तरुण महाराजांची वेशभूषा करून पालखीत बसला. पालखी राजदिंडी दरवाजातून मुख्य रस्त्याने बाहेर पडली. दरम्यान शिवाजीराजे सहकाऱ्यांबरोबर अवघड वाटेने गडाबाहेर पडले व तेवढ्यात वेढ्यातून निसटून विशाल गडाकडे गेले. तर हे होते धडा पाचवा स्वराज्य स्थापना याची प्रश्न आणि उत्तरे. Thanks for watching.